नमस्कार. भावना. भावना म्हणजे खरं तर मनुष्यास लाभलेले एक वरदानच आहे. आपण हसतो, रडतो, आपल्या भावना वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रगट करतो आणि खरं तर हे भावनांचे प्रगटीकरणच आपल्याला इतर प्राणीमात्रांपासून वेगळे ठरवितं. आणि याच विषयावर आधारित माझी आजची कविता आहे भावना. भावनेशिवाय काय आयुष्यास अर्थ आहे, भावनेशिवाय काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय भावनांचा आविष्कार आहे. आयुष्य म्हणजे काय भावनांचा आविष्कार आहे. बघून कोणी दीन करुणा डोळ्यात यावी, बघून कोणी दीन करुणा डोळ्यात यावी, वेदना होता कोणास हृदयात कळ यावी. पाषाण बनुनी काय, पाषाण बनुनी काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय हृदयाचा पाझर आहे. भावनेशिवाय काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय भावनांचा आविष्कार आहे. डोळ्यात कुणाच्या बघता प्रेम आपुले दिसावे, डोळ्यात कुणाच्या बघता प्रेम आपुले दिसावे, लहर हवेची येता प्रीतीचे गीत ऐकू यावे. प्रेमात झुरण्याशिवाय काय, प्रेमात झुरण्याशिवाय काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय प्रेमाचे स्पंदन आहे. भावनेशिवाय काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय भावनांचा आविष्कार आहे. कळीच्या उमलल्याने हृदय अलगद फुलावे, कळीच्या उमलल्याने हृदय अलगद फुलावे, ओंजळीतल्या फुलांनी हृदय गंधित व्हावे. कागदी फुलात रमण्यात काय, कागदी फुलात रमण्यात काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय सौंदर्याची दाद आहे. भावनेशिवाय काय आयुष्यास अर्थ आहे, आयुष्य म्हणजे काय भावनांचा आविष्कार आहे. मन भावनांचे नंदनवन, मन भावनांचे नंदनवन, वाळवंटातही ओॲसिस आहे. मनास भावनांचा ओलावा ग्रीष्मातही गारवा आहे. नुसतेच कोरडे जगण्यात काय, नुसतेच कोरडे जगण्यात काय, आयुष्यास अर्थ आहे. आयुष्य म्हणजे काय, भावनात चिंब भिजणे आहे. भावनेशिवाय काय, आयुष्यास अर्थ आहे. आयुष्य म्हणजे काय, भावनांचा आविष्कार आहे, भावनांचा आविष्कार आहे. मी आशा करतो की ही कविता तुम्हाला नक्की आवडली असेल आणि कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन कविता तुम्हाला नक्की ऐकता येतील. धन्यवाद.